महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दादर रेल्वे स्टेशनवर बॅगमध्ये मृतदेह सापडल्याप्रकरणी आता हत्या झालेल्या मुकबधीर अर्शद अली शेखच्या पत्नीला अटक करण्यात आली आहे. पतीच्या हत्या प्रकरणात हात असल्याच्या आरोपावरून पायधुनी पोलिसांनी अर्शदची पत्नी रुखसाना शेखला अटक केली आहे. रुखसानाचे पतीचा मित्र आरोपी जय चावडासोबत अनैतिक संबंध होते आणि यातूनच हत्या झाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. आतापर्यंत या प्रकरणी तिघांना अटक झाली आहे. मुंबईत पायधुणी परिसरात आरोपी जय चावडानं अर्शद अलीला दारू पिण्यासाठी बोलवलं होतं. त्यानंतर मित्र शिवजीत सिंहच्या मदतीनं अर्शदची हत्या करण्यात आली. निर्घृण हत्येनंतर जय चावडा मृतदेह एका बॅगेत भरून तुतारी एक्सप्रेसनं जाण्यासाठी दादर स्टेशनवर आला होता. त्यावेळी पोलिसांना संशय आल्यानं तो पकडला गेला. दरम्यान हत्येवेळी बेल्जियमच्या नंबरवरून अज्ञात व्यक्तीनं व्हिडिओ कॉल केला होता, याची चौकशी केली जाते. ती व्यक्ती कोण आणि त्याचे या हत्येशी काय कनेक्शन आहे याचा तपास पोलीस करतायत. अर्शद आणि रुखसाना यांचे एकमेकांवर प्रेम होतं. दोघांनी 2012मध्ये प्रेमविवाह केला होता. त्यांना दोन मुलंही आहेत. रुखसाना सुद्धा मूक आहे. तर अर्शद लहान मोठी कामं करून कुटुंबाचा गाडा चालवत होता. पायधुनी इथं कोट्यावधींच्या घरात राहणाऱ्या जय चावडा आणि शिवजीत याच्याशी त्याची मैत्री झाली होती. जय हा अंधेरीतील एका लॅबमध्ये ॲनिमेशनचं काम करतो. त्याचे कुटुंबीय कॅनडात राहतात. रविवारी अर्शद, जय आणि शिवजीत यांनी एकत्र दारू पार्टी करायचं ठरवलं. जयनं घरी शिवजीतला सोबत घेऊन अर्शदची हत्या केली. रुखसानासोबतच्या संबंधात अडथळा ठरत असल्यानं अर्शदच्या हत्येचा कट रचला. जयनं शिवजीतवर सर्व ढकलण्याचाही प्रयत्न केला. त्यानं जबाबातही खोटी माहिती दिली होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.